नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत kolambi tavafry. त्यासाठी लागणारे साहित्य: प्रथम kolambi घ्यावी. कोळंबीला मीठ, आलं लसूण, कोथिंबीरची पेस्ट, चिकन 65 मसाला, कोकम आगळ टाकून हे सर्व मिक्स करून घ्यावे. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यावे. मिक्स करून 10 मिनिटांसाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवावे.
10 मिनिटांनंतर आता आपण kolambi फ्राय करायला घेऊ.
एका तव्यात 2 चमचे तेल घेऊन तेल गरम झाल्यावर त्यात कढीपत्ता टाकून घ्यावा व एक एक करून kolambi सोडून घ्यावी. याप्रमाणे तव्यावर kolambi सोडून बारीक गॅस करून कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यावी. 5 मिनिटांनी kolambi परतवून घ्यावी. तयार झाली आपली kolambi tavafry. Video आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.